नांदेड. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दुग्ध अभिषेकाने शिवजन्मोत्सवास सुरुवात. आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवजन्मोत्सवाला सुरुवात झाली आहे. सकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करण्यात आला. अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. दरम्यान जयंतीनिमित्त शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी छावा संघटनेच्या वतीने सर्व शिवप्रेमींना शिवजयंतीच्या शुभेच्छा देखील देण्यात आल्या आहे.
अखंड विश्वाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त आज सकाळी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं आम्ही सकाळी सकाळी दुग्ध अभिषेक करून दिवसाची सुरुवात केलेली आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी रक्तदान शिबिर असेल, मिरवणूक असेल, त्याच्यानंतर अनेक विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले आहेत.
किती वर्षापासून दुग्धाभिषेक?
हे गेली 5 वर्षापासून आम्ही जेव्हापासून कोरोना चालू झाला तेव्हापासून दुग्ध अभिषेकाची सुरुवात केली आणि ही परंपरा अखंडित राहील अशी मी शाश्वत. ओके. जनतेना शिवजन्मोत्सवाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि तमाम जनतेना एक कळकळीची विनंती करतो की प्रत्येकानं निदान इथं येऊन आपल्या माथा टेकवावा आणि अभिवादन करावे.
निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा: व्ही. व्ही. करंदीकर, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर 9699312840, तसेच 9850892892, तसेच 7020748596. आमचा पत्ता: पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, 422403. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.